जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 15 आत्मदशक समास पहिला चातुर्य लक्षण नाम। श्रीराम समर्थ। अस्थि मासांची शरीरे त्यात राहिजे जीवेश्वरे, नाना विकारी विकारे प्रवीण होईजे। घनवट पोचट स्वभावे विवरोन जाणीजे जीवे, व्हावे न व्हावे आघवे जीव जाणे। एकी माग मागो घेणे, एका न मागताच देणे, प्रचितीने सुलक्षणे ओळखावी। जीव जीवांत घालावा, आत्मा आत्म्यांत मिसळावा, राह राहो शोध घ्यावा परांतराचा। जानवे हेवंडकारे झाले, ढिलेपणे हेवंड आले, नेमस्तपणे शोभले दृष्टीपुढे। तैसेची हे मनास मन, विवेके जावे मिळोन, ढिलेपणे अनुमान होत आहे। अनुमाने अनुमान वाढतो, भिडेने कार्यभाग नासतो, या कारणे प्रत्यय तो आधी पहावा। दुसऱ्याचे जीवीचे कळेना, परांतरते जाणवेना, वश्य होती लोक नाना कोण्या प्रकारे। अकल सांडून परती, लोक वशीकरण करीती, अपूर्णपणे हळू पडती ठाई ठाई। जगदीश आहे जगदांतरी, चेटके करावी कोणावरी, जो कोणी विवेके विवरी तोची श्रेष्ठ। श्रेष्ठ कार्य करी श्रेष्ठ, कृत्रिम करीतो कनिष्ठ, कर्मानुसार प्राणी नष्ट अथवा भले। राजे जाती राजपंथे, चोर जाती चोरपंथे, वेडे ठकले अल्पस्वार्थे मूर्खपणे। मूर्खास वाटे मी शहाणा, परितो वेडा दैन्यवाणा, नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे।
जो जगदांतरे मिळाला तो जगदंतरची झाला, अरत्री परत्री तयाला काय उणे. बुद्धी देणे भगवंताचे, बुद्धिविण माणुसकाचे, राज्य सांडून फुकाचे भीक मागे. जे जे जेथे निर्माण झाले ते ते तयास मानले, अभिमान देऊन गोविले ठाई ठाई. अवघेच म्हणती आम्ही थोर, अवघेची म्हणती आम्ही सुंदर, अवघेची म्हणती आम्ही चतुर भूमंडळी. ऐसा विचार आणिता मना, कोणीच लहान म्हणविना, जाणते आणती अनुमाना सकळ काही. आपुलाल्या साभिमाने, लोक चालिले अनुमाने, परंतु हे विवेकाने पाहिले पाहिजे. लटिक्याचा साभिमान घेणे, सत्य अवघेची सोडणे, मूर्खपणाची लक्षणे ते हे ऐसी. सत्याचा जो साभिमान तो जाणावा निराभिमान, न्याय अन्याय समान कदापि नव्हे. न्याय म्हणजे तो शाश्वत, अन्याय म्हणजे तो अशाश्वत, बाष्कळ आणि नेमस्त एक कैसा. एक उघड भाग्य भोगिती, एक तस्कर पळून जाती, एकांची प्रगटे महंती, एकासी कानकोंडी. आचार विचारे वीण, जे जे करणे तो तो क्षीण, धूर्त आणि विचक्षण तेची शोधावे. उदंड बाजारी मिळाले, परी ते धूर्तेची आळिले, धूर्तापासी काही न चले बाजाराचे. या कारणे मुख्य मुख्य तयांसी करावे सख्य, येणे करिता असंख्य बाजारी मिळती. धूर्तासी धूर्तची आवडे, धूर्त धूर्तीच पवाडे, उगेची हिंडती वेडे कार्ये विण. धूर्तासी धूर्तपणे कळले, तेणे मनास मन मिळाले, परी हे गुप्त रूपे केले पाहिजे सर्वे.
समर्थांचे राखता मन, तेथे येती उदंड जन, जन आणि सज्जन आर्जव करीती. ओळखीने ओळखी साधावी, बुद्धीने बुद्धी बोधावी, नीती न्याये वाट रोधावी पाषांढाची. वेश धरावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा, सगट लोकांचा जिव्हाळा मोडू नये. निस्पृह आणि नित्यनूतन, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान, प्रगट जाणता सज्जन दुर्लभ जगी. नाना जिनस पाठांतरे, निवती सकळांची अंतरे, चंचळपणे तदनंतरे सकळा ठाई. एके ठाई बैसोन राहिला, तरी मग व्यापची बुडाला, सावधपणे ज्याला त्याला भेटी द्यावी. भेट भेटो उरी राखणे, हे चातुर्याची लक्षणे, मनुष्य मात्र उत्तम गुणे समाधान पावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्य लक्षण नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.